श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे व काय करू नये तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. 3 ऑक्टोबरला घटस्थापना झालेली आहे. जेव्हा आपण आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याही आधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वस्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मी की जय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निष्पन्न झालेला आहे व मानले जातात. नंबर 1, पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीवर कलश प्रतिष्ठापना करावी, मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. नंबर 2, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटा नाद करून देवीची आरती करावी. नंबर 3, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. दुर्गा देवीचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. नंबर 4, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही रागराग करू नका, कुणाचीही कटू बोलू नका, कुणाशी निंदा करू नका, त्याचबरोबर कोणालाही वाईटही बोलू नका. काय होते की आपण उपवास करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. नंबर 5, नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसंरक्षणासाठीही सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता असते, कारण आई भवानीची स्थापना प्रत्येकाच्या घरोघरी झालेली असते. नंबर 6, नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणे हे शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून श्रवण करू शकता. असे केल्याने तरीसुद्धा तुम्हाला चांगलेच फळ मिळणार आहे. कारण याच्यातले जर उच्चार करणे शक्य नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण म्हणू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रामधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, आवर्जून करावी. वर्षातून दोनदा ही सेवा केल्याने आपल्याला भाग्य मिळते. म्हणजेच चैत्र Navratri आणि शारदीय Navratri या दिवसांमध्ये ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. नंबर 7, पवित्र सण आहे म्हणूनच स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. विशिष्ट म्हणजे या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा. यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो, त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये तर नंबर 1, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर विझवू नका, ती विझणार नाही याची काळजी घ्या. आणि जर चुकून वात विझली तर अशुभ किंवा काही चुकीचे घडणार असा याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण की नैसर्गिकरित्या ते चुकून ते विजूही शकतं, त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत. आणि चित्रपटांमध्ये किंवा टीव्हीमध्येही पाहतो की आपण त्यावेळेस चित्रीकरण केलेले असते आणि आपली मानसिक भावना ही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडतच जातो. त्यामुळे आपल्याला तसे वाटते की वात विझणे किंवा दिवा विझणे हे आपल्याच निष्काळजीपणामुळेच होऊ शकतं. त्यामुळे दिवा विझणार नाही याची काळजी घेणे आपल्याला आपल्याच हातात आहे. नंबर 2, आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशीही राहू नये. फास्ट फ्रेंडली म्हणजे उपवास करावे. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवासी राहिल्याने आरोग्यही बिघडू शकते, त्याच्यामुळे उपवास करताना काही ना काही खाल्लेही पाहिजे. उपवासाचे जे पदार्थ मिळतात ते तुम्ही खाऊ शकता. नंबर 3, उपवास केला नाही तरीही चालेल, पण मांसाहारही करू नका आणि मादक पेयही करू नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. नंबर 4, Navratri दरम्यान दाढीही करू नये, केसही कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागूही नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते, तेही आपल्याला घरामध्ये प्रसन्न राहते.
साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. नंबर 5, Navratri दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांसाहार याचे सेवन करू नये. शक्य झाले तर नियमांचे पालन अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नका. नंबर 6, जर तुमच्या घरात कलश स्थापना अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवले जातं, तर घर कधीही रिकामे ठेवू नये. नेहमी घरात कोणी ना कोणीतरी असावे. घराला अगदीच कुलूप लावून दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेही जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे याचे भान ठेवून कुणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे. नंबर 7, काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चनाही करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रीमध्ये जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात, हे ते लोक आवडीनं करा अशा गोष्टीचे पालन करत असतात. नंबर 8, उपवास करणाऱ्या व्यक्तीने चप्पल, बूट आणि बेल्टचाही वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करताना तो टाळावा, कारण की त्या चामड्याच्या वस्तू अवश्य टाळाव्यात, मुख्यतः टाळा तुम्हीच. या दरम्यान ब्रह्मचर्याचेही पालन करणे आवश्यक आहे. नंबर 9, विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्यांनी म्हणजे व्यक्तीने Navratri स्थापनेच्या दिवशी फळे खावेत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसामध्ये धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ म्हणजे भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळे, भेंडी, सेंधा, मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणा याचे सेवन करू शकता. नंबर 10, उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कुणाशीही बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचेच आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असते आणि आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतवलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्यांचा अपमानही करू नये. नंबर 11, शांत घरात म्हणजे वर्ष वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे वादविवाद होत असतील तर ते टाळावेत. घरातील वातावरण प्रसन्न राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा.
घरातील स्त्रियांना दुःख पोहोचणार नाही याचीही काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूप माता भगवती असते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका व जय माता दी ही नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.